दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पाचा नाशकात निषेध करण्यात आलाय. केंद्र सरकारने सादर केलेला अर्थसंकल्प हा आंध्र प्रदेश व बिहार या दोन राज्यांसाठीच असून मोदी सरकारने स्वतःच्या कुबड्या कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यांवर अन्याय केलाय, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाने केलाय. बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवाजी रोड, शालीमार येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. केंद्रीय अर्थसंकल्पात आंध्र प्रदेश व बिहार या दोन राज्यांना भरभरून निधी देताना दुसरीकडे मात्र महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्यात आल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अतुल मते यांनी निषेध व्यक्त केलाय.
अपेक्षित होता. काही लाखो करोडो टॅक्स आपल्या इथं सगळ्यात जास्त टॅक्स हा हे राज्य भरतंय. इथं खूप कमी प्रमाणात त्यांनी टॅक्स भरण्याचा, निधी देण्याचा मानस केलेला या ठिकाणी हा शासनाला, केंद्र शासनाला भरत असतो. पण खऱ्या अर्थाने केंद्र शासनाकडून आपल्या राज्याला जो परतावा या ठिकाणी पाहिजे होता तो कोणत्याच प्रकारचा मिळालेला नाही. बाकीचे जे राज्य असतील त्यांना देऊन खऱ्या अर्थाने हा राजकीय डाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आमचा संपूर्ण राष्ट्रवादी congres पक्ष या ठिकाणी गजूनानांच्या नेतृत्वात या ठिकाणी या केंद्र सरकारचा जाहीरपणे निषेध करतो.
यावेळी शहराध्यक्ष गजानन शेलार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले असून गोकुळ पिंगळे, अतुल मते, नितीन भोसले, मुन्ना अन्सारी, छबू नागरे, राहुल शेलार, अनिता दामले, भारत जाधव, नितीन निगळ, राजेंद्र पवार, डॉक्टर युवराज मुठाळ, अशोक पाळदे, संजय गालफाडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.